नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संकलित मूल्यमापनावर आधारित प्रथम सत्र परीक्षा इयत्ता सातवी विषय इतिहास अभ्यासणार आहोत. हा पेपर तीस गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, अ योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. हा प्रश्न तीन गुणांसाठी आहे. एक, आठव्या शतकातील बंगालमधील प्रसिद्ध राजघराणे टिंबटिंब होय. पर्याय आहेत होयसळ, परमार, चोळ, पाल. उत्तर आहे पाल. दोन, महाराष्ट्रातील संत चळवळीचे केंद्र टिंबटिंब होते. पर्याय आहेत देहू, आळंदी, पंढरपूर, पैठण. उत्तर आहे पंढरपूर. तीन, आग्र्याहून परत येताना शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना टिंबटिंब सुरक्षित ठेवले होते. पर्याय आहेत मथुरेत, झाशीत, दिल्लीत, वाराणसीत. उत्तर आहे मथुरेत. ब गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. हा प्रश्न तीन गुणांसाठी आहे. एक, भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने, मौखिक साधने. वेगळा शब्द आहे अलिखित साधने. दोन, आदिलशाही, निजामशाही, सुलतानशाही, बरीदशाही. गटातील वेगळा शब्द आहे सुलतानशाही. तीन, तोरणा, मुरुंबदेव, सिंहगड, सिंधुदुर्ग. उत्तर आहे सिंधुदुर्ग. क पुढील घटना कालानुक्रमे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. घटना आहेत शिवाजी महाराजांची जावळीवर स्वारी, सिद्धी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला, शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट, निजामशाहीचा पाडाव झाला. तर दिलेल्या घटना कालानुक्रमे खालीलप्रमाणे आहेत. उत्तर एक, निजामशाहीचा पाडाव झाला. दोन, शिवाजी महाराजांची जावळीवर स्वारी. तीन, शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट. चार, सिद्धी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला. ड ओळखा पाहू. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, स्वराज्याच्या पहिल्या राजधानीचे नाव. उत्तर आहे राजगड. दोन, इंग्रज, डच, फ्रेंच यांच्या वखारी असलेले ठिकाण. उत्तर आहे सुरत.
प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न तीन गुणांसाठी असून तुम्हाला दिलेल्या प्रश्नांपैकी कोणतेही तीन प्रश्न लिहायचे आहेत. एक, तवारीख म्हणजे काय? उत्तर, तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे. दोन, संत मीराबाईंची भक्तिगीते समाजाला कोणता संदेश देतात? उत्तर, संत मीराबाईंची भक्तिगीते समाजाला भक्ती, सहिष्णुता व मानवतेचा संदेश देतात. तीन, मुघल संस्थेच्या संस्थापकाचे नाव लिहा. उत्तर, मुघल संस्थेच्या संस्थापकाचे नाव बाबर आहे. चार, वतन म्हणजे काय? उत्तर, वंशपरंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगण्यास दिलेली सारामुक्त जमीन म्हणजे वतन होत. ब, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न चार गुणांसाठी आहे व तुम्हाला दिलेल्या प्रश्नांपैकी कोणतेही दोन प्रश्न लिहायचे आहेत. एक, दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? उत्तर, शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असे. पाऊस पडला नाही तर शेतात पीक येत नसे. मग अन्नधान्याचे भाव वाढत, लोकांना अन्नधान्य मिळणे मुश्किल होई, जनावरांना चारा मिळत नसे, पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होई, लोकांना गावात राहणे कठीण होई, लोक गाव सोडत, लोकांवर परागंदा होण्याची वेळ येई, म्हणून दुष्काळ हे रयतेला सर्वात मोठे संकट वाटे. दोन, महमूद गवानने कोणत्या सुधारणा केल्या? उत्तर, महमूद गवानने बहमनी राज्यास आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून दिले. सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी रोख पगार देण्यास सुरुवात केली. सैन्यामध्ये शिस्त आणली. जमीन महसूल व्यवस्थेत सुधारणा केली. बिदर येथे अरबी व फारसी यांच्या अभ्यासासाठी मदरसा स्थापन केली. तीन, शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले? उत्तर, शिवरायांनी कल्याण व भिवंडी ही ठिकाणे जिंकली. या पश्चिम किनारपट्टीवर सिद्दी, पोर्तुगीज व इंग्रज या परकीय सत्तांची ठाणी होती. या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपले प्रबळ आरमार उभारले पाहिजे याची शिवरायांना जाणीव झाली, म्हणून त्यांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले. चार, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून का केली ते लिहा. उत्तर, पुणे जिल्ह्याचा पश्चिम व नैऋत्य दिशांचा प्रदेश मावळ भागात येत असे. हा प्रदेश डोंगराळ आणि दऱ्याखोऱ्यांचा असल्यामुळे दुर्गम होता. या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली.
क. तुमचे मत लिहा. हा प्रश्न चार गुणांसाठी आहे. एक. शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले? उत्तर, सिद्दीच्या वेढ्यातून बाहेर पडणे अशक्य झाल्यावर शिवाजी महाराजांनी सिद्दीशी समेटाची बोलणी सुरू केली. त्यामुळे वेढा शिथिल झाला. याचा फायदा महाराजांनी घेतला. त्यांच्यासारखा दिसणारा शिवा काशीद हा तरुण महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसला. पालखी राजदिंडी दरवाजातून मुख्य रस्त्याने बाहेर पडली. दरम्यान शिवाजीराजे सहकाऱ्यांबरोबर अवघड वाटेने गडाबाहेर पडले व वेढ्यातून निसटून विशालगडाकडे गेले. दोन. शिवरायांनी पुरंदरचा तह केला. कारण लिहा. उत्तर, शिवरायांकडील किल्ले जिंकून घेण्यासाठी मुघल बादशहाने मोठी फौज पाठवली. या सैन्याने स्वराज्यातील भूप्रदेशाची मोठी हानी केली. मिर्झा राजे जयसिंग व दिलेरखान यांनी पुरंदरच्या किल्ल्याला घातलेल्या वेढ्यात मुरारबाजी देशपांडे यांना वीरमरण आले. परिस्थिती मोठी कठीण होती. आर्थिक हानी टाळण्यासाठी शिवरायांनी जयसिंगाशी बोलणी करून पुरंदरचा तह केला. प्रश्न पहिला अ. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून पुन्हा लिहा. हा प्रश्न तीन गुणांसाठी आहे. एक. मसुदा समितीचे अध्यक्ष टिंबटिंब होते. पर्याय आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दोन. भारतातील एकूण घटक राज्य टिंबटिंब आहेत. पर्याय आहेत एकोणतीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वीस. उत्तर आहे एकोणतीस. तीन. संविधान सभेत एकूण टिंबटिंब सदस्य होते. पर्याय आहे दोनशे नव्याण्णव, दोनशे अठ्ठ्याण्णव, दोनशे सत्त्याण्णव, दोनशे शहाण्णव. उत्तर आहे पर्याय अ दोनशे नव्याण्णव. ब. एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न तीन गुणांसाठी असून तुम्हाला कोणतेही तीन प्रश्न लिहायचे आहेत. एक. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? उत्तर, संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. दोन. संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात कोणत्या शब्दांनी होते? उत्तर, संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते. तीन. न्यायाचे प्रकार किती व कोणते? उत्तर, न्यायाचे प्रकार तीन आहेत. एक. सामाजिक न्याय, दोन. आर्थिक न्याय, तीन. राजकीय न्याय. चार. निवडणूक घेणारी यंत्रणा कोणती? उत्तर, निवडणुका घेणारी यंत्रणा निवडणूक आयोग आहे. पुढील आकृती पूर्ण करा. भारतीय नागरिकांना दिलेली तीन मूल्यांची हमी पैकी पहिले मूल्य आहे न्याय. तर पुढील मूल्य आहेत स्वातंत्र्य, समता. प्रश्न दुसरा, तुमचे मत लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे व दिलेल्या प्रश्नापैकी तुम्हाला कोणतेही एक प्रश्न लिहायचे आहे. एक, शासनाला कोणकोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? उत्तर, देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. म्हणूनच राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबीसंबंधी कायदे करावे लागतात. एक, देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण. दोन, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. शिक्षण, आरोग्यसेवा आणि दारिद्र्य निर्मूलन. समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना. स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय. दोन, सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? उत्तर, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा समितीने तयार केलेले संविधान भारतीय संविधान सभेला सादर केले. संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू झाले. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले. म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. Thank you.